भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे पदवीधर प्रकोष्ठचे प्रदेश संयोजक तथा आदर्श शैक्षणिक समूहाचे चेअरमन धनराज विसपुते यांनी संगीता विसपुते, महेंद्र विसपुते, श्याम जाधव, डॉक्टर सीमा कांबळे, अनेक मित्र, पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो शिक्षकांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज 7 जूनला नाशिक विभागीय कार्यालय नाशिक येथे आज दाखल केला आहे. धनराज विसपुते हे स्वतः अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असल्यानं शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने आणि शिक्षकांच्या समस्यांवर ते प्रभावीपणे काम करत आहेत. त्यांनी गेल्या 3 वर्षात पदवीधर आणि शिक्षक यांच्या कामाचा धडाका लावला असून मागील पदवीधर निवडणुकीमध्ये वैयक्तिक स्तरावर 89,398 इतक्या संख्येनं पदवीधरांची नोंदणी करून केवळ पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे शेवटच्या क्षणाला त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. परंतु त्यानंतरही थांबले नाहीत. लगेचच नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या नावनोंदणीसाठी त्यांनी वैयक्तिक स्तरावर त्यांचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू केलं. या कालखंडामध्ये पूर्ण महाराष्ट्र दौरे, शिक्षकांशी संवाद, शाळा भेटी, शिक्षक आणि पदवीधर मेळावे अशा असंख्य कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा धडाका सुरूच ठेवला. या दरम्यान शिक्षकांच्या समस्या सोडविण्यासाठी शासन दरबारी पत्रव्यवहार करणं, आंदोलनात सहभाग घेणं, शिक्षकांच्या समस्या सोडविणे यासाठी ते अग्रेसर राहिले. आता नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला येऊ घातली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असता वैयक्तिक पातळीवर हजारो शिक्षकांशी आपण संपर्क साधला असून त्यातील 32,398 शिक्षकांची मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करून घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून प्रयत्न केल्याचं सांगितलंय. मागच्या वेळेस पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे मी थांबलो असलो तर यावेळेस माझा पक्ष नक्कीच मला संधी देईल हा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रतिस्पर्धी कोणीही असला तरी वैयक्तिक स्तरावर केलेली मतदार नावनोंदणी आणि शिक्षकांशी आणि शिक्षण संस्था चालकांशी असलेला दांडगा संपर्क यामुळे येणारे कोणतेही आव्हान स्वीकारण्यास मी तयार आहे, असं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी बाविस्कर सर, सुरेश पाटील, वैभव सोनार, कांतीलाल नेरे, सागर भांड, आयुफ अकुला, सिद्धेश गावकर, क्षितिज कुलकर्णी, प्रताप माने, विनायक लोहार, भूषण राणे, स्मिता विसपुते, कृतिका आफरे, कुसुम मधाळे, विद्या मोहोड, साई जगताप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी धनराज देवीदास विसपुते, प्रदेश संयोजक, भारतीय जनता पार्टी, पदवीधर प्रकोष्ठ. मित्रांनो, आज नाशिक शिक्षक मतदारसंघातून उमेदवारीचा अर्ज मी दाखल करतोय आणि म्हणून मित्रांनो, आज या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि अपक्षाचे दोघं अर्ज मी आज भरलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी नेहमी माझ्या पाठीशी राहिली आणि यापुढे सुद्धा निश्चितच आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब माझ्या पाठीशी राहतील ही मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांचे प्रश्न, हे प्रश्न सोडवणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून गेल्या वेळेस नाशिक पदवीधर मतदारसंघातून मला जेव्हा नोंदणी करायला सांगितली त्यावेळेस जवळजवळ 89,000ची मी नोंदणी केली. पण आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचा आदेश मानून मी गेल्या वेळेस माघार घेतली आणि मला त्यांनी त्यावेळेस शब्द दिला होता की शिक्षक मतदारसंघामध्ये तुम्हाला निश्चित संधी देऊ आणि ते मला संधी देतील असं मला खात्रीपूर्वक वाटतं. धन्यवाद.